आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
Bharat Mukti मोर्चातर्फे जिल्हाधिकारी यांना निवेदन. दिलीप उत्तम जाधव आणि त्यांच्या पत्नी सौ कमल दिलीप जाधव यांना अपार्टमेंटमधील योगेश्वरी किराणा दुकान या मालक आणि त्याच्या मुलाकडून मारहाण करून जातीवाचक शिवी दिली. उपनगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल होऊन सुद्धा आरोपींना अटक न झाल्यामुळे भारत मुक्ती मोर्चा यांच्या मार्गदर्शनाखाली समस्त चर्मकार समाज बांधवांच्या वतीनं जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी दिलीप जाधव आणि त्यांच्या पत्नी कमल जाधव यांना न्याय देण्यासाठी भारत मुक्ती मोर्चाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एक दोन महिन्यापूर्वी जातीवाद करून त्यांच्यावर हल्ला करून त्यांना केवळ चर्मकार आहे म्हणून आम्ही किराणा देणार नाही या मनुवादी वृत्तीने, जातीवादीच्या दृष्टीने त्यांना मारहाण करून त्यांना त्या दुकानातून हाकलून देण्यात आलं होतं. त्या संदर्भात पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदवला. पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदवून त्यांच्यावर एट्रोसिटी अंतर्गत कारवाई करा अशी मागणी केली. जर एखाद्यावर भारतीय कायद्यामध्ये जर एखाद्यावर गुन्हा दाखल झाला असेल तर त्याला तत्काळ अटक करणं, त्या अटकेची संबंधित गुन्ह्याची तपासणी करून त्या कलमानुसार त्याच्यावर कारवाई करणं हे अपेक्षित असताना एवढा गंभीर गुन्हा घडल्यानंतरही पोलिसांनी, संबंधित अधिकाऱ्यांनी याच्यावर कुठली कारवाई केली नाही. ठीक आहे, इथपर्यंत ठीक आहे, परंतु इतकी मजुरी, इतका जातीवाद आणि इतकी इतका मीपणा त्या लोकांना होता की पुन्हा दिलीप यां दिलीप आणि त्यांच्या पत्नीवर त्या लोकांनी हल्ला केला, त्यांना मरेपर्यंत मारलं. ठीक आहे, दिलीप जाधवांना तर मारलं, पण त्यांच्या मिसेसलासुद्धा मारलं. एका महिलेला त्या ठिकाणी कपडे काढून मारलं जातं आहे, भर रस्त्यात मारलं जातं आहे. आज महिला आयोगा एखाद्या महिलाची साधी डोळ्यावरून पाहिलं किंवा त्या महिलेकडे एक नजरेने पाहिलं तरी विनयभंगाचा गुन्हा दाखल होतोय. पण इथं महिलेला एका पुरुष मारहाण करता, साडी काढून मारहाण करता, एक दलित समाजाची महिला म्हणून तिला चांभार चांभार हिरवून दलित म्हणून मारहाण करता, एवढी मोठी घटना घडूनही शासन, प्रशासन आणि पोलीस यंत्रणा ही कुठलंही कामकाज करत नाही. या दलित लोकांवर अन्याय व्हावा, दलित लोकांना लोकांनी मारावं आणि दलितांना या देशातून हाकलून लावावं अशी एखाद्या शासनाची आणि मनुवादाची कल्पना तर दिसत नाही ना, असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहे. आणि म्हणून आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना भेटलो आणि एक निवेदन दिलेलं आहे की त्या संबंधित गुन्हेगारांना तत्काळ अटक करून त्यांच्यावर एट्रोसिटी अंतर्गत कायद्यानं गुन्हा दाखल तर झालेलाच आहे, पुन्हा एक गुन्हा नोंदवून तीनशे सातचा गुन्हा नोंदवून, विनयभंगाचा गुन्हा नोंदवून, महिलेला मारहाण करण्याचा गुन्हा नोंदवून त्यांना तत्काळ अटक करून शासन करावा असे आम्ही मागणी या माध्यमातून केलेली आहे.
जर याच्यावर काही कारवाई झाली नाही तर पूर्ण महाराष्ट्रातील दलित समाज एक संघ होऊन या अन्यायाविरोधात लढेल आणि प- शासनाला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही.
जय भीम, जय रविदास. गेल्या दीड दोन महिन्यांपासून दिलीप उत्तम जाधव आणि त्यांच्या पत्नी कमला दिलीप जाधव यांच्यावर जातीवादी लोकांनी मोठ्या प्रमाणात मारहाण करून अन्याय केलेला आहे. अशा या अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी आम्ही दीड दोन महिन्यापासून सतत प्रयत्न करत आहोत, परंतु उपनगर पोलीस स्टेशनचे पोलीस, त्याचबरोबर त्या ठिकाणचे A P A C P हे कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाही, म्हणून आम्हा सर्वांना शंका आहे की या घटनेमध्ये पोलिसांचे हात ओले झाले आहेत काय आणि या देशात कायद्याचं राज्य शिल्लक आहे का? यासाठी आम्ही सी पी साहेब त्याचबरोबर जिल्हाधिकारी कार्यालयावर निवेदन दिलेले आहे, तसेच आज धरणे आंदोलन केलेले आहे. याची दखल घेऊन शासनाने पोलीस शा प्रशासन आणि जिल्हाधिकारी कार्यालय यांनी कारवाई करावी अशी आम्ही चर्मकार संघटना आणि सर्व आंबेडकरी संघटनांच्या तर्फे मागणी करीत आहोत. जय भीम, जय रविदास, जय जय भारत.
गेल्या दोन महिन्यापासून जाधव कुटुंबियांना जातीवादी पाटकर हे मारहाण करतात आहे. त्यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला, परंतु त्यांना अटक झाली नाही. पोलिसांचं म्हणणं असं आहे की ॲट्रॉसिटीमध्ये आम्हाला अटक करता येत नाही, कारण न्यायालयाने जर आदेश दिला तरच आम्हाला अटक करता येते. परंतु आमचं म्हणणं असं होतं की दिलीप जाधव यांना परत मारहाण झाली, त्या मारहाणीत अटक करा, आमचं दुसरं काही म्हणणं नाही, ॲट्रॉसिटी नंतर करा, परंतु त्यांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला, त्यामध्ये त्यांना अटक व्हायलाच पाहिजे. दुसरी गोष्ट अशी का पोलिसांना एक राग आलेला आहे. कसला राग आला आहे की मुं दिल्लीवरून राष्ट्रीय आयोग आले होते, आयोगांनी त्यांना खडसावलं होतं, जर तुम्ही यांना अटक नाही केली तर मी तुम्हाला बडतर्फ करल, आणि तोच राग पोलीस मनात धरतात आणि त्यांना अटक करत नाही. हीच खेद आहे, परंतु त्यांना अटक झालीच पाहिजे, त्याशिवाय आमचे धरणं आंदोलन बंद होणार नाही. जय भीम, जय राम.
दखलपात्र स्वरूपाचा गुन्हा दाखल असताना या आरोपींना अटक झालेली नाही. मुकुंद पाटकर, कैलास पाटकर आणि तिथे अजून दोन प्रमुख जे आरोपी आहेत त्यांना अटक व्हावी अशी आमची प्रमुख मागणी होती. आणि त्या ज्या पर पोलीस कर्मचाऱ्यांनी याच्यामध्ये जे दिव आपल्या गुन्हा दाखल करण्यास लापरवाही केलेली आहे त्या पोलिसांवरती देखील आम्हाला कारवाई करावी अशी मागणी आम्ही धरणे आंदोलनाच्या माध्यमातून केलेली आहे. त्याचप्रमाणे जे कैलास पाटकरांचे जोगेश्वरी किराणा आहे त्यांचे चार चार धान्य दुकानं आहेत, ते बेकायदेशीरपणे ते धान्य दुकानं चालतात आणि त्या ठिकाणी गुंडांचा एक मोठा मॉब बसतो आणि या महिलांची छेडछाड केली जाते. तर आम्ही ती देखील मागणी केलेली आहे का या चारही दुकानं धान्य दुकानाचे सील लावले पाहिजे आणि ते किराणा दुकान देखील बंद झाले पाहिजे. अशा प्रमुख मागण्यांसाठी आम्ही आज धरणे आंदोलन केलेलं आहे आणि आम्हाला खात्री आहे की जिल्हाधिकार्यालय आजच्या आज त्या तत्काळ त्या किराणा दुक दुकानाला देखील सील लावतील आणि आरोपींना अटक होईल एवढं बोलतो. आणि हे करत असताना आम्ही भारत मुक्ती मोर्चा या संपूर्ण संघटनेच्या माध्यमातून नाशिकमध्ये आंदोलन केलं आहे. त्याचप्रमाणे राष्ट्रीय गुरु रविदास क्रांती मोर्चा, त्याचप्रमाणे आमचे भास्कर जाधव असतील, अशोक आहिरे असतील, रमेश पात्रे असतील, महेंद्र आहिरे असतील, मारुती हे जे असतील, या सर्वांनी या ठिकाणी जे प्रयत्न केले आणि या आंदोलन यशस्वी झालं आणि या ठिकाणी आरोपीला आज तत्काळ अटक होईल अशी गवाही जिल्हाधिकारी साहेब यांनी दिलेली आहे. धन्यवाद. जय मूलनिवासी, जय भीम, जय रविदास, जय लहुजी.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, नाशिक.